Aawaz Maharashtracha.
सागरी किनारपट्टीच्या सुरक्षेसाठी पोलीस कटिबद्ध असले तरी स्थानिक भूमिपुत्रांना सोबत घेतल्यास सागरी सुरक्षा अधिक अभेद्य होईल, या उद्देशाने सागररक्षक, ग्रामरक्षक, मच्छीमार बांधवांच्या प्रबोधनासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालय आयोजित सागरी सुरक्षा प्रबोधन मेळाव्याचे आयोजन पनवेलमधील फडके सभागृहात नुकतेच करण्यात आले होते. सागररक्षक म्हणजे साध्या वेशातील पोलीसच आहेत. नवी मुंबई परिसरातील समाजात जागरूकता असून ती वृद्धिंगत राहावी व प्रत्येकाच्या मनात सागरी सुरक्षेचे महत्त्व बिंबवणे या दृष्टिकोनातून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत सागरी सुरक्षा प्रबोधन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे प्रतिपादन पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी केले. सागरी सुरक्षेच्या दृष्टीने स्थानिक नागरिक व मच्छीमार बांधव यांच्याशी पोलिसांचा सुसंवाद घडावा हे मेळाव्याचे उद्दिष्ट होते. यावेळी पोलिसांना वेळोवेळी सहकार्य करून अनेकांचे जीव वाचवणाऱ्या सागरपुत्रांना पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सागरी सुरक्षेसाठी मच्छीमार बांधवांना भेट स्वरूपात एक सुरक्षा जॅकेट आणि रेनकोट किट वाटप करण्यात आले. यावेळी नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे, विशेष शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी सागरी सुरक्षेचे महत्त्व पटवून देताना पोलीस मित्रांनी पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून आपले योगदान देण्याचे आवाहन केले. याप्रसंगी नवी मुंबई परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे, परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, प्रायोजक प्रिन्स पाईप्सचे अध्यक्ष जयंत छेडा, दानिश शेख, नवी मुंबई कार्यक्षेत्रातील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी, अंमलदार व सागर रक्षक मच्छीमार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांनी मनोज कांबळे, वय वर्ष 25, यांना घरगुती भांडणामधून नैराश्य आले होते आणि त्यांनी खाडी पुलावरून उडी मारली होती. त्यांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम श्री सुतार यांनी केलेलं आहे आणि ते पूर्ण गेटअप मध्ये आलेत. बघा, कोळ्यांचा पूर्ण गेटअप एकदा जोरदार.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, panvel.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.